हे झालेला आहे, कार्यक्रम झालेला आहे आणि गायकवाड साहेबांनी आणि खरे साहेबांनी जी काही वह्या कार्यक्रम केला, खरोखरच विद्यार्थ्यांना त्याचा खूप चांगला एक संदेश गेलेला आहे. आणि असेच उपक्रम आपण जर राबवले तर नक्कीच आम्ही या उपक्रमाला नक्कीच आम्ही सहकार्य करू आणि आपल्या समाजाला, आपल्या समाजातील मुलांना कसं आपल्याला मदत करता येईल त्या बाबतीत आपण नक्कीच प्रयत्न सगळ्यांनीच करायला पाहिजे.
Republican Party of India Athawale गट Navi Mumbai या विभागातर्फे समता बुद्ध विहार या ठिकाणी शैक्षणिक अभ्यास म्हणजे पुस्तकांचे वाटप करण्यात आलं. मी असं म्हणेन की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने हा जो स्तुत्य उपक्रम राबविलेला आहे, अतिशय हा प्रशंसनीय आहे, स्तुतनीय आहे. त्याचबरोबर आपण समाजाची काही बांधिलकी आहे, ज्या समाजामध्ये आपण लहानाचे मोठे झालो, ज्या समाजात घडलेलो वाढलो, त्या समाजाप्रती आपली एक बांधिलकी म्हणून त्याचाच एक भाग म्हणून हा जो त्यांनी जो मला असं वाटतं याच ठिकाणी जो कार्यक्रम केला हा इतर मुलांना सुद्धा हा शिकण्यासारखा आहे. कारण या अशा कार्यक्रमातून मुलं हे भविष्याचे, उद्याच्या भविष्याचे, ते आपल्या देशाचे ते भविष्याचे शिल्पकार म्हणा किंवा भविष्य राष्ट्र घडवणारी अशी ही पिढी आहे. आणि या विद्यार्थ्यांना ते शैक्षणिक रूप देऊन त्यांच्या मनामध्ये आपणही काहीतरी म्हणजे पे बॅक टू सोसायटी, समाजाला पण आपणही काहीतरी करायला पाहिजे, ही त्यांना प्रेरणा मिळेल. मी एवढं या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो. भविष्यामध्ये, पुढे भविष्यामध्ये असंच आपल्या हातूनही समाजाप्रती जी आस्था आहे अशी ठेवण्यासाठी असंच म्हणजे सरळ हस्ते त्यांनी सेवाभावी काम करून हे आपलं एक वेगळा संस्कार, आपला एक आदर्श देशाच्या पुढे निर्माण करावा अशी मला.
व त्यांच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. Thank you.